नमस्कार. मार्गशीर्ष महिना म्हणजे महालक्ष्मी व्रताचा महिना, भक्तीचा आणि मंगलमयी वातावरणाचा महिना. पण यंदा मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी नेमकी अमावस्या येत आहे. त्यामुळे उद्यापन कधी करावे? जर त्याच काळात मासिक धर्म किंवा सुतक आले तर काय करावे? आणि उद्यापनात सुवासिनी महिला मिळाल्याच नाहीत तर कोणता पर्याय निवडावा? या सर्व गोंधळात टाकणाऱ्या प्रश्नांची शास्त्रोक्त आणि सोपी उत्तरे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुमच्या मनातील प्रत्येक शंका आज दूर होणार आहे. मार्गशीर्ष महिना किंवा मार्गशीर्ष गुरुवार उद्यापन यंदाची तिथी आणि वेळ आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार हा उद्यापनासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. मात्र अनेकांच्या मनात शंका आहे की शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे, तर मग व्रत कसे करावे, करावे का नाही? शास्त्र सांगते की मार्गशीर्ष महालक्ष्मी व्रत हे तिथीनुसार नाही तर वारी म्हणजेच गुरुवारप्रमाणे केले जाते. त्यामुळे शेवटच्या गुरुवारी अमावस्या असली तरीही घाबरायचे कारण नाही. तर उद्यापन कधी करावे? तर शेवटच्या गुरुवारी ज्या दिवशी अमावस्या आहे तुम्ही सकाळी नेहमीप्रमाणे पूजा, आरती आणि पोथी वाचन करून, पुस्तक वाचन करून उद्यापन करू शकता. अमावस्या असली तरी महालक्ष्मीची पूजा करण्यास कोणताही अडथळा नसतो. मासिक धर्म किंवा सुतक अडचण आल्यास काय करावे? तर अनेक महिलांना हा प्रश्न पडलेला असतो. जर शेवटच्या गुरुवारीच मासिक धर्म आला किंवा घरात सुतक पडले तर व्रत पूर्ण कसे होणार? तर भक्तांनो, मासिक धर्मांसाठी पर्याय म्हणजे जर आपल्याला चौथ्या किंवा आपल्या शेवटच्या गुरुवारी तुम्हाला मासिक धर्म आला असेल तर तुम्ही स्वतः पूजा करू नका. त्याऐवजी घरातील इतर कोणत्याही व्यक्तीकडून, पती असोत, मुले असोत किंवा इतर महिला असोत, पूजा करून घ्यावी त्यांच्याकडून. व्रत मोडू नये आणि पुढील गुरुवारी उद्यापन करावे. जर तुम्हाला स्वतःलाच विधिवत उद्यापन करायचे असेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर येणाऱ्या पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे उद्यापन करू शकता. व्रताची सांगता श्रद्धेने होणे महत्त्वाचे असते. सुतक आल्यास काय करावे? तर सुतक काळात देवपूजा वर्ज्य असते. अशा वेळी तो गुरुवार सोडून द्यावा आणि सुतक संपल्यानंतर जो पहिला गुरुवार येईल तेव्हा उद्यापन करावे.
आणि अशातच सुवासिनी महिला मिळाल्याच नाहीत तर काय करावे? तर उद्यापनाच्या दिवशी 7 सुवासिनींनी किंवा कुमारिकांना घरी बोलावून त्यांना हळद कुंकू, फळं आणि Mahalakshmi Vrat Katha पुस्तिका देण्याची पद्धत आहे. पण काही कारणास्तव महिला उपलब्ध झाल्या नाहीत तर मंदिर, जर घरी महिला बोलवणे शक्य नसेल तर तितक्याच संख्येने वाण, फळ, दक्षिणा, पुस्तक तयार करून देवीच्या मंदिरात जाऊन तिथल्या पुजाऱ्यांना किंवा गरजू महिलांना द्यावे. दुसरी गोष्ट म्हणजे कुमारिका. सुवासिनी मिळत नसतील तर तुम्ही कुमारिकांना म्हणजे लहान मुलींना घरी बोलावून त्यांचे पूजन करू शकता. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही शहरात राहत असाल आणि कोणीही येणे शक्य नसेल तर देवासमोर त्या वस्तू अर्पण कराव्यात आणि नंतर त्या एखाद्या गरजू स्त्रीला पोहोचवाव्यात. उद्यापनाची सोपी विधी आहे. सकाळी लवकर उठा, अभ्यंग स्नान करून संकल्प सोडा आणि नंतर कलश पूजन नेहमीप्रमाणेच कलशाची मांडणी करा. कथा वाचा आणि महालक्ष्मी व्रताची पोथी किंवा पुस्तक मनापासून वाचा आणि नैवेद्य, लक्ष्मीला प्रिय असणारा नैवेद्य म्हणजे खीर किंवा पुरणपोळी अर्पण करा आणि शेवटी क्षमा प्रार्थना करा. व्रतात काही चूक झाली असल्यास देवाकडे क्षमा मागा. उद्यापनाच्या दिवशी मनात प्रसन्नता ठेवा, कोणाशीही वाद घालू नका. अमावस्या असली तरी तिचे भय न बाळगता लक्ष्मीपूजन म्हणून त्याकडे पहा. सात्विक आहार घ्या आणि शक्य असल्यास दानधर्म करा. तर भक्तांनो, श्रद्धेपुढे कोणतेही नियम कठीण नसतात. महालक्ष्मीला फक्त तुमची भक्ती हवी असते. त्यामुळे मनात कोणतीही शंका न ठेवता यंदाचे मार्गशीर्ष व्रत पूर्ण करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि श्री महालक्ष्मी प्रसन्न लिहायला विसरू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांना, भक्तांना शेअर करा आणि आपल्या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्री स्वामी समर्थ, जय माता लक्ष्मी.